कळलं का मित्रांनो आता?
पायरी एक एक चढून येईन आई तुझ्या गुल्लाल्या डोंगरी. पायरी एक एक चढून येईन आई तुझ्या गुल्लाल्या डोंगरी.
गेला सुटारून घ्या. तर जवळजवळ मित्रांनो एक तास झाला आम्हाला ट्रॉफिक मध्ये येत आम्ही. तर बापरे, पोरं तर खूप वैतागले आमचे.
तर कळलंच असेल ना मित्रांनो काय दिसते.
घेते ना दोन तीन तरी शॉर्ट्स दिसते क्लिअर.
तर आहे ना,
तर रात्रीचा प्रवास खूप छान.
एक तीस सेकंड तरी काढते ना.
तर खूप छान
तर आता लागलाय मित्रांनो पुणे हवे. तर बघा आमचा भयानक रात्रीचा प्रवास.
देवीने बोलवलं, खूप छान दर्शन घेतलं, खूप छान झालं.
बापरे, फर्स्ट टाइम एवढ्या रात्रीचा प्रवास करते मी तरी.
तर बघा आता आम्ही
असं कोणी आले असते तर
अरे ट्रक चढत नाही ना, हेवी आहे.
कुठला घाट आहे ते माहित नाही मला.
तो काय गाड्या
पोलीस बोलली ना तू.
खोपोली.
या रस्त्याला रात्रीचा
हा खोपोली घाट मित्रांनो, एवढी भयानक ट्रॉफिक आहे. आता वाजतायत अडीच, रात्रीचे अडीच वाजतायत. वाव, इकडनं तो शपथ
कमाल केली आहे.
एवढे वरती आहे मग
पाणी.
तोंड माझा करते.
जसं वेगळं दिसतं.
मला त्यांनाची भरले रूप तुझे डोळ्यात, पायाशी आई तुझे हे मला कधी कुठे ठेवू?
ट्रॉफिकमुळे खूप प्रॉब्लेम झाला, बाकी देवा तुम्हाला सांगा, तुम्हाला
कुठे ठेवलं का?
चला बघूया आता.
हे गाणं घे आपल्याला याच्यावर इंस्टावर.
कोणता?
हे पालखी गाणं. हा शपथ बघितलं
हम्म, सगळं माहिती पाहिजे ना कुठे काय ठेवतात.
पोरांना बघ ना. तर बघा मित्रांनो, रात्रीचे अडीच वाजले तरी पण एवढी भयानक ट्रॉफिक आहे ना, जवळजवळ आम्ही एक तास पासून अडकलोय ट्रॉफिक मध्ये. बरोबर ना?
एक तास.
हा नाही दिसत ते.
असे आमची एकविराचे झासन.
आले तर वाचणार.
काय हा बोला ना, मी कसं बोलेल?
घेतली तर खरं, घेतली तर घेतली.
काय काय काय. तर मित्रांनो फायनली आम्ही दीड तासानंतर ट्रॉफिक मधून निघालोय बाहेर. तर दुकाना ग
हा.
दो दो शेडचा बाजार.
तो.
तर बघा आता आम्ही गेटमधून एंट्री करत आहे.
फायनली आम्ही आलोय. तर बघा, तुम्हाला आता कळलंच असेल तर आम्ही कुठपर्यंत आलोय आणि कुठे आलोय.
तर बघा आता गेटमध्ये येतो आम्ही. दहा मिनिटामध्येच असते.
काय दिसत. सो बघा मित्रांनो, साडेतीन वाजता येताना आम्ही आता कारल्याला वरती जातोय डोंगरावरती.
बापरे, डोंगरावर गाडी नेत होती काका. एवढी भयानक भीती वाटत होती. माझी मैत्रीण श्वेता आणि मला, आम्ही तर असं एकमेकांना पकडूनच बसलो.
गाडी येते ना तिकडनं.
खरंच खरंच त्यांना खूप खूप सलाम आहे. बापरे, एवढ्या डोंगरावर गाडी चालवणं या वयात खरंच खरंच
डोळे जा.
बोलावं तेवढं कमीच आहे त्यांच्याविषयी. तर आम्हाला खरंच ना एवढी भयानक भीती वाटत होती एवढ्या रात्रीच्या वेळेस, म्हणजे एवढ्या डोंगरावर बापरे गाडी चालवून जाणं म्हणजे
सलाम बाबा या गाडी ड्रायव्हरला आमच्या, खरंच
हिंमतच लागते अशा गोष्टी
खरंच बाबा.
सलाम.
करायला. तर गेलो आता वरती आम्ही.
घाटाची सवय आहे मला कोकणात.
बापरे, पण काका
मला पण
तिथून इथे आलो बघ.
एवढा?
चालवतायत, पण मला कसं वाटतंय मला माहिती.
आम्ही दोघी बघतो एकमेकांकडे. म्हणून मी बोलली तुम्हाला, बोलली लावा तिकडेच तुम्ही गाडी.
काय
गाड्या खाली यायला लागले म्हणजे काय दर्शन चालू झालं की काय? बंद करते बेटा.
मस्त चहा होती आल्याची चहा होती, चहा वगैरे घेतली मस्त गार
ही माझी गोड
छान मस्त
आणि ही आंबट आंबट आणि गोड बीट.
खूपच गार गार मस्त वाटते.
मस्त गरम गरम चहा पितोय आम्ही आता.
मजा. दादा भेटले, दादा मी माझी मैत्रीण.
मस्त आलंवाली चाय छान आहे ना.
डोंगरू डोंगरून आई तुझा पायऱ्यांचा डोंगरू गो, ऐलू दर्शनाला नाही मी तुझाच गाले करू गो. सरी बसरी परतन भरी माझी एक विराईची दारी.
लोकांच्या काय पाय बी दुखतायत का नाही काय माहिती बाबा. अरे मला घ्या, अरे मला पण घ्या की. हा हाय करा, कुठे चाललेत तुम्ही लोक?
सगळ्यांच्या पाठी म्हणजे मी होती हा.
मी पण येते. यांनी मला पाठी टाकलं आणि हे स्वतः पुढे जात आहेत.
हे बघा, माझ्या बोलण्यावरून तर कळतच असेल तुम्हाला.
कशी चिटिंग करतायत हे बघा.
विचार पण ठीक आहे.
हाय ग, हे बघा हा काय प्रकार आहे बाई.
त्यांचं चालू होतं काय
थांबायचं सुद्धा सांग मला. होत नाही रे.
पण आहेत का ग? ते तू पण कर
यांनी एवढं छान
झुम कर ना लांब केलं.
डोंगरू डोंगरून आई तुझा पायऱ्यांचा डोंगरू गो, ऐलू दर्शनाला नाही मी तुझाच गाले करू गो. सरी बसरी परतन भरी माझी एक विराईची दारी.
आता फायनली मग इथं सकाळचं तिसऱ्या दिवस असल्यामुळे एवढं लाईनीमध्ये उभं राहिलो असतो आम्ही. बिलकुल गर्दी वगैरे अजिबात नव्हती. खूप खूप छान म्हणजे पटापट दर्शन झालं. बघा, बघू शकणार तुम्ही दर्शन.
तर मिळालं का दर्शन तुम्हाला?
तर यांना विचारून
हो. तर काय ग, तुला मिळालं दर्शन? तर मित्रांनो, खरंच आम्ही जाऊन आलो, एवढं छान आहे, पण अ, मध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे.
चला ये, चला. पटपट चल.
बोलतो ना कळत इतकं छान वाटलं.
जा आता, पटापट चल खाली.
आणि आता आम्ही भेटायला
उतरताना तेच होतोय. ताई, युट्यूब वाले नको रे सोबत.
खाली उतरताना असं काय वाटलं नाही, म्हणजे खूप लवकर पोहोचलो, पण वरती जाताना थोडासा त्रास वगैरे नाही झाला, पण छान खूप मेहनत करत करत चढलो वरती पण. आणि आता इथं आम्ही फोटो म्हणजे प्रसाद वगैरे घेतला आणि कुंकू वगैरे घेतला,
बघा, इथून आम्ही कुंकू आणि हळद घेतली मित्रांनो आणि प्रसादाचं पण घेतोय.
परत निघालो खाली उतरायला. तर आता दादांना विचारते मी, तर दादा काय करतात, दोन दीड तास गेला वरती, तर नाही नाही दोन तास नाही, पंधरा ते वीस मिनिटात आम्ही खाली आलो.
दादा, इकडे बघा. तर किती वेळात खाली आलो आपण? आई शपथ, नाही नाही, दोन तास नाही, फक्त पंधरा मिनिटात आम्ही खाली गाईस.
जाणवलंच नाही आम्हाला आम्ही कधी खाली आलो ते.
तर बघा किती आलो आम्ही बघा आणि ह्या दोघं
तेवढे माझे वगैरे करतायत. तर आता
छान सकाळचं धुवं आहे आणि छान असं गार गार.
निघालो आम्ही आणि इथे थांबलो आम्ही नाश्ता करण्यासाठी.
साडी घालून तरी चालू.
जोशी वडापाव म्हणून खूप छान आहे. तर
हा हा.
फेमस पण जोशी वडापाव मागवलेलं.
तर बघा आमचे बच्चा पार्टी,
तर कच्चा
बाई, काय ग्लास घेतला तुला?
ही आमची बच्चा पार्टीचा नाश्ता चालू आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आमचं दर्शन वगैरे खूप छान झाले आणि आता आम्हाला खूप भूक लागली होती, तर आता आम्ही जोशी
एंड करते काय झालं तर गणपती
हसा रे, तो हसतोय एवढं छान, हसा ना.
वडापाव तर थांबलोय. आता आम्ही नाश्ता करतो आणि निघतो.
मोबाईल पाहिजे ना याला?
तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नाही पाहिजे त्याला.
नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, मी आता इथेच व्लॉग एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला, बाय, टेक केअर. छान सकाळचं धुवं आहे आणि छान असं गार गार.
सगळ्यांनी काय काय घेतलं, पसंत नाही केलं. आम्ही नाश्ता वगैरे सगळ्यांनी घेतला ना. तर
गुड morning.
Two three, good
चालू चालू. good
खूप छान
morning.
Morning झालं तिथं.
सकाळ झाली होती. तर इथं गणपतीचं मंदिर आम्हाला रस्त्यात होतं, तिथे आम्ही गेलो दर्शनासाठी आणि तिथंही खूप छान असं दर्शन वगैरे झालं, तुम्ही बघू शकणार. तर कसं वाटलं खरंच मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला, तर नक्की नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि असंच तुमचं भरभरून प्रेम असू द्या. तर अशी आमची जर्नी होती आणि खूप छान झाली सुद्धा एक आई मला तुम्हाला पण आवडलं असेल, मला तर खूप आवडली, कारण कळत ना कळत हे सगळं काही घडलं. आई एकविराने आम्हाला दर्शनासाठी बोलवलं. तर खरंच माझ्या तर मनात होती की एक म्हणजे कधी मनात होतं असं की कधीतरी एकदा जाऊया, पण फायनली तो दिवस माझ्यासाठी तर आला. आणि दर्शन.
छान झालं. तर मंदिरात आमचं दर्शन पण छान झालं. त्यानंतर मग आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर खूप छान असं मंदिर आहे, मस्त असं. तर चला, भेटूया आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. एवढंच. बाय, टेक केअर. तर बघा, मस्त वातावरण आहे सकाळचं. चला, इथे एंड करते मी आता.